सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत ज्याने टाकलंय त्याला विचारतील हे ट्रॅप आहेत सरकारचे पण मी दहा टक्के आरक्षण स्वीकारत किती ट्रॅप रचली भाजपाच्या नेत्यानं केंद्रीय नेत्यांनी केंद्रीय मंत्र्यांनी द्या त्यांनी किती ट्रॅप रचले ना त्या केंद्रीय नेत्यांनी तरी पठ्ठ्या तुला मना दहा टक्के मी स्वीकारतच नाही हो सगळ्या स्वायऱ्यांची ओबीसीतून आता आरक्षण घेणार तो छाताडावर बसून घेणार हो तू किती तो हे कार्यकर्ते पेरेव हो, तू केंद्रीय मंत्री जरी असला ना तू किती तो हे कार्यकर्ते पेरव हो, दहा टक्के मी स्वीकारितच नाही कारण ही सुई तू आहेपर्यंतच येणार आहे ध्यानात राहू दे तू आणखीन तरी मराठी अंगावर घेऊ नको तू थोड्या दिवसासाठी केंद्राचा मंत्री आहेस त्याचा वाईट उपयोग करू नको मराठ्या जातीसाठी मराठा मराठा म्हणून स्वतःला म्हणून घेतो आणि एक एक कार्यकर्ता मराठ्यांच्याच विरोधात पेरतो जरा थांब थांब मराठे घुसले तर बेजारी होईल थांब जरा एवढी मंत्रिपदाचे केंद्राचं एकदा दिलं म्हणून एवढी गरमी नका येऊ देऊ मराठ्यांचे लोक गुतवायचे षडयंत्र कार्यकर्ते हाताने बंद कर ते जर था नाही थांबले त्याचं ट्रॅप तर ते, ते कोणी केंद्रीय मंत्री त्याचं नाव असेच सांग त्याने कुठं कुठं पेरलंय काय काय पेरलंय कोणाला हिडिव टाकायला काय करायला लावले हा त्याला जर माझा रोग कळत असला तर तो थांबल हा था� किंवा त्याच्या कार्यकर्त्याला बी थांबील मग रोग जर त्याला कळत नसेल तर मराठी पटांगणाला घेणार त्या केंद्रीय मंत्र्याला बी आणि त्या प सगळ्या परिवारालासुद्धा कारण मराठ्यांचं वाटलं ने करायला निघालात काय तुम्ही कार्यकर्त्याच्या हातानं माठा मराठी यांना पटांगणाला घेणार म्हणजे घेणार शंभर टक्के घेणार आता हां त्याने जर त्याचे कार्यकर्ते थांबविले नाही ना ट्रॅप जाळ रचायला लागला ना मा मी दहा टक्के शुकार म्हणून कार्यकर्ते जातानी तर त्याला रिंगणात घेणार मराठी एकदा मी संधी देत असतो नाव न घेऊन त्याने त्याचे कार्यकर्ते थांबावेत त्याला कळालंय मी कोण म्हणतोय ते आणि त्याला माहीत आहे त्याने कोणचा कार्यकर्ता पुढे घालून व्हिडिओ टाकायला लावलाय ते